आज राज्यभरात नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकांसाठी मतदान पार पडलं. पण याच निवडणुकांआधी कोकणातील मालवण आणि कणकवली राणेंच्या वर्चस्वाखालची खरं तर दोन शहरं, हे दोन मतदारसंघ कमालीचे चर्चेत आले. मतदानाच्या आदल्या रात्री इथे तर रात्रीचं खेळ चाले सुरू होतं. खुद्द आमदार निलेश राणे भाजप कार्यकर्त्यांच्या गाड्या तपासत होते. नितेश राणे आणि निलेश राणेंमधला हा सामना कॅश, गाड्या आणि तपासणी या सगळ्या भोवती रंगलेला होता. याचाच आढावा घेणारा हा रिपोर्ट आपण पाहूया.
काय करत होते लाईट बंद करून? हो, चेक काय करणार लाईट बंद करून?
एकीकडे मालवण गाढ झोपेत असताना शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे मध्यरात्री पोलिसांची शाळा घेत होते.
ती गाडी आणली तुम्ही?
हो.
गाडी पोलीस स्टेशनमध्ये आली बारा किंवा बारा दहाच्या मध्ये.
हो, बहुतेक बहुतेक बारा बारा हो हो हो.
किती सांगा ना, मी चुकत असेल तर तुम्ही करेक्ट करा.
नाही नाही, बरोबर बरोबर आहे, बरोबर.
मी आलो सव्वा एक वाजता किंवा एक दहाच्या आसपास, एक तासानंतर आलो, तोपर्यंत काही कारवाई झालेली नव्हती.
हो हो हो.
आधीच निलेश राणेंनी भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी केलेलं स्टिंग ऑपरेशन गाजत असताना मालवणमध्ये मतदानाच्या आदल्या रात्री रोकड घेऊन जाणारी गाडी जप्त करण्यात आली आहे.
मालवणमध्ये काय घडलं, नाकाबंदीमध्ये स्क्वे जो काही स्पेशल स्क्वॉड असतो त्या स्पेशल स्क्वॉडनी एक गाडी पकडली. सर्चमध्ये त्यांना दीड लाख रुपये त्यांना मिळाले. ही गाडी भारतीय जनता पक्ष देवगड तालुका अध्यक्षाची आहे, त्याचं नाव आहे महेश नारकर. त्या गाडीचा नंबर घ्या, कॅमेरा लावा इथे. ही ती गाडी ज्याच्यामध्ये पैसे मिळाले आणि स्पेशल स्क्वॉडनी ही गाडी पकडली आणि पोलीस स्टेशनला आणली. तासभर झाला होता आणि नंतर मला माझ्या काही सहकाऱ्यांनी सांगितलं की साहेब गाडी पकडली गेली आहे, अजूनपर्यंत कारवाई काय होत नाही. मी पोचेपर्यंत भारतीय जनता पक्षाचा दुसरा पदाधिकारी बाबा परब, जो भारतीय जनता सिंधुदुर्गाचा उपाध्यक्ष आहे, तो इकडे आला होता आणि पोलिसांची मांडवली करत होता.
मतदानाला काही तास उरले असतानाच निलेश राणेंनी भाजपला पुन्हा एकदा खिंडीत पकडण्याचा केलेला हा प्रयत्न. मात्र एवढा खटाटोप करूनही कोणतीच कारवाई होत नाही असं दिसल्यावर आता निलेश राणेंनी कोर्टाची पायरी चढायचं ठरवलंय.
ज्यांनी ज्यांनी ह्या प्रोसिजरमध्ये त्यांचा हातभार असेल किंवा त्यांचा कुठेतरी हात असेल अशा सगळ्यांवर मी केस करायचं ठरवलं आहे, कारण का त्याच्या पलीकडे माझ्याकडे आता पर्याय उरलेला नाही.
कॅश आणि चेसचा खेळ रात्रभर सुरू राहिला. सूर्य उजाडला. तिकडे सिंधुदुर्गात मतदान सुरू झालं. दोन्ही राणेबंधू आपापल्या पक्षाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचले. तेवढ्यात शिंदेंच्या हेलिकॉप्टरचा व्हिडिओ व्हायरल झाला. ठाकरेंच्या शिवसेनेला या व्हिडिओमधल्या बॅगेत कॅश दिसू लागली आणि त्यांनी लागलीच आरोपांचा पेटारा उघडला.
काल मी आपल्याला व्हिडिओ जो पोस्ट केला तो परवा दिवशीचाच मालवणमधला आहे. पैशाचा पाऊस मात्र ते येताना घेऊन आले होते. त्या जड बघा कशा हेलिकॉप्टरमधनं त्यांचे जे लोक होते ते पळून येत होते, हे आपल्याला त्या व्हिडिओवर दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे दोन्ही पक्ष या निवडणुकीमध्ये पैसे वाटतात.
भाजपवर पैसे वाटल्याचा आरोप करणाऱ्या निलेश राणेंवर आता शिंदेंच्या व्हायरल व्हिडिओवरून उत्तर देण्याची वेळ आली आहे. त्यांना साथ मिळाली ती दीपक केसरकरांची.
बॉस, मग तुम्हाला तक्रार करायला हवी होती ना. तुम्ही तोंडामध्ये काय फेविकॉल घातलं होतं? तोंड नाही उघडलं तुमचं. जेव्हा तुम्हाला डाऊट आला की इकडे काहीतरी होत आहे, अच्छा तुम्हाला माहिती असेल निवडणूक आयोगाचा कुठलाही हेलिकॉप्टर लँड झाल्यानंतर निवडणूक आयोगाचा कॅमेरा असतो, तो सगळं आतमध्ये चेक करतो.
अत्यंत चुकीचा आणि बेजबाबदारपणाचा हा आरोप आहे. तर तुम्ही ज्यावेळेला दौऱ्यावर असता त्यावेळेला तुमच्या कपड्याच्या बॅगा तुमच्यासोबत असणारच. त्यांना पैशाच्या बॅगा म्हणणं याच्यासारखी चुकीची बाब दुसरी कुठलीच नाही.
रात्री जप्त केलेली रोकड आणि कारबाबत काय कारवाई केली यासाठी निलेश राणेंनी दुपारी पुन्हा एकदा निवडणूक अधिकाऱ्यांचं कार्यालय गाठलं. मात्र मनासारखी कारवाई न झाल्यानं निलेश राणेंनी प्रशासनालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय.
एफ आय आर माझ्यावर झालेली आहे. कालच्या विषयामध्ये पण सकाळी पाच वाजेपर्यंत मी स्वतः तिकडे पोलीस स्टेशनमध्ये होतो, त्याच्यावर एफ आय आर नाही. आज तुम्हाला त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून कळलं असेल, त्यांच्या एक्सप्रेशनवरून कळलं असेल, त्यांच्या शब्दांवरून कळलं असेल, त्यांच्या उत्तरातून कळलं असेल. आता बघा, ते बिचारे अधिकारी कोणाच्या तरी प्रेशरमध्ये आहेत.
शिवसेनेच्या मंत्र्यांनी निलेश राणेंच्या वतीनं जोरदार युक्तिवाद सुरू केलाय, तर त्याला उत्तर देण्यासाठी भाजपच्या मंत्र्यांचीही फळी तयार आहे.
निवडणूक आयोगानं असं का केलं या विचारात आहोत. त्याच्यामुळं निवडणूक पुढं का गेली, निवडणुकीचा निकाल तर हायकोर्टानं मला वाटतं सांगितलंय की पुढं द्यावा म्हणून, पण निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने म्हणजे निवडणूक आयोगानं सुरुवातीच्या निवडणुका रद्द करून वीस तारखेला का घेतल्या हे मात्र अजून कोणाच्या लक्षात आलेलं नाही. हे आमच्या सगळ्यांच्या आकलन शक्तीच्या बाहेरचं आहे.
नाही, मला वाटतं त्याची चौकशी होईल, काही पुरावा असेल होईल ना. आता ते परवा कोणाच्या घरामध्ये गेले, तिथे पैसे दाखवले, आता ते घरात जाऊन आता उद्या मी पण कोणाच्या घरात जाईल, एखाद्या शेठच्या गल्ल्यावर जाईल, बघा याच्या, असं नाही करतात आपल्याला, असं करू नये. निश्चित खरं असेल, सापडले असतील, कोणी काही वाटत असेल, कोणी रेड हँड पकडलं गेलं असेल, कॅमेऱ्यात केलं असेल, तर गोष्ट वेगळी, त्यावर कारवाई होईल.
दरम्यान मालवणवरून शिंदेंची शिवसेना आणि भाजपात सुरू झालेली लढाई लुटुपुटूची आहे असं ठाकरेंच्या शिवसेनेचे सचिन अहिर यांना वाटतंय.
एकंदरीत जे खऱ्या अर्थाने ड्रामा आपण म्हटलं तरी अयोग्य होणार नाही, कारण अनेक वेळा लोक सांगतात की ड्रामा हा संसदेमध्ये नाही आहे, पण लोकशाहीचा एक मूळ कणा ज्या निवडणुकीमध्ये आपण पाहतात कशा प्रकारे एकमेकांवरती आरोप करण्याचे ड्रामा चाललेले आहेत आणि हेच लोक दोन तारखेनंतर एकत्रित बसण्याचा प्रयत्न करतील.
आता निलेश राणेंचे धाकटे बंधू नितेश राणे यांना विचाराल तर त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी संपल्यात.
आमच्या जिल्ह्याची प्रतिमा कुठेही त्याला गालबोट लागता कामा नये, कारण का येणारा पर्यटक, येणारी गुंतवणूक हे मग उंबरठ्यावर राहून विचार करतात की इथे जायचं का. असं आमच्या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची काही परिस्थिती नाही. आज बघा सगळीकडे एवढं विक्रमी मतदान झालेलं आहे. सत्तर टक्क्यापेक्षा अगर चांगलं मतदान अगर ज्या जिल्ह्यामध्ये होत असेल तर ह्या जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या वातावरणामध्ये निवडणुका केल्या गेल्या आहेत. म्हणून मला असं वाटतं त्या गोष्टी आता या निवडणूक संपल्यानंतर सगळा विषय संपलेला आहे.
आता कणकवलीमधला राणे विरुद्ध राणे हा सामना निवडणुकीनंतर खरंच संपलाय की तो पुढेही सुरू राहणार? मालवणमधल्या राजकीय तिढ्यामुळे भाजप आणि शिवसेनेमध्ये निर्माण झालेली दरी बुजणार की आणखी किती वाढत जाणार? या प्रश्नावर फक्त कोकणातलीच नाही तर राज्यातली बरीच राजकीय समीकरणांची उकल अवलंबून असणार आहे. सदाशिव लाडसह अमोल मोरे, ABP Majha, Sindhudurg.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.